शिवसेनेचे माजी नगरसेवक राजेंद्र सूर्यवंशी अनंतात विलीन. शिवसेना उबाठा पक्षाचे माजी नगरसेवक राजेंद्र नारायण सूर्यवंशी यांचे काल गुरुवारी सायंकाळी निधन झाले. सायन येथील लोकमान्य टिळक रुग्णालयात त्यांचा उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, तीन मुली असा परिवार आहे. त्यांना काही महिन्यापूर्वी पक्षाघाताचा झटका आला होता. मात्र त्यातून देखील ते बरे झाले होते. मात्र सहा दिवसापूर्वी त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना तात्काळ सायन येथील रुग्णालयात दाखल केले. त्यांनी धारावीत शिवसेनेला संजीवनी देण्याचे काम अखेरच्या श्वासापर्यंत केले. नगरसेवक, स्थापत्य समिती अध्यक्ष, उपविभाग प्रमुख, धारावी विभाग समन्वयक अशी अनेक पदे त्यांनी भूषवली. अभ्यासू वृत्तीचे असलेले सूर्यवंशी हे प्रभागातील समस्याबाबत महापालिका सभागृह दणाणून सोडत पक्षाचे मोर्चे, आंदोलन यात हिरिरीने भाग घेत असत. त्यांच्या अवचित निधनाने संघटनेचे कधी न भरून येणारी मोठी पोकळी निर्माण झाल्याचे भावना स्थानिक लोक व्यक्त करत होते. आज शुक्रवारी त्यांच्यावरती धारावीतील हिंदू स्मशानभूमीवरती भूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोचा जनसमुदाय जमला होता. त्यांना Dhagdhagthi mumbai वृत्तपत्राच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
सूर्यवंशी साहेबांचं जे काल अ, बारा वाजता निधन झालं, त्यानंतर धारावीमध्ये संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत ते हळहळ व्यक्त करत होते आणि बऱ्याचशा जणांनी सायन हॉस्पिटलकडे धाव घेतले. तर तुमचा आणि त्यांचा संपर्क एकदम घनिष्ठ होता, तर त्याविषयी तुम्ही काय त्यांच्या आठवणींना उजाळा द्याल?
त्याच्या संदर्भात माझ्याकडे खूप आठवणी आहेत. राजेंद्र सूर्यवंशी धारावीसारख्या झोपडपट्टीमध्ये गोरगरिबांची सेवा करत करत शिवसेनेच्या संपर्कात आले आणि धारावीतून ते तब्बल दोन वेळा नगरसेवक झाले. एकदा त्यांची पत्नी नगरसेविका झाली, ते स्वतः नगरसेवक झाले. आजारपणाने त्यांना गाठलं, परंतु त्या आजाराबरोबर झुंजण्याचंही त्यांनी फार मोठं काम केलं. आजारावर अनेकदा मात केली, पण शेवटी नियतीने त्यांना गाठलंच. त्यांच्या जाण्याने धारावीतल्या जनतेचं, शिवसेना पक्षाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आता त्यांच्यासारखं काम करत ती पोकळी आपल्याला भरून काढता येईल, परंतु शिवसेनेचं, शिवसेना संघटनेचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक अशा त्यांच्या संदर्भातल्या आठवणी माझ्याकडे आहेत, परंतु आता अनेक लोक या ठिकाणी बोलणार आहेत, त्यामुळे मी त्यांना या ठिकाणी शब्दसुमनांची श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
काल जे साडेबारा वाजता जी वार्ता आली त्यानंतरनं धारावीमध्ये सर्वांनी हळहळ व्यक्त केले की जे आपले धारावीचे माजी नगरसेवक राजेंद्र सूर्यवंशी यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतरनं संपूर्ण धारावीकरांनी सायन हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. तर मग तुम्ही सूर्यवंशी साहेबांच्या आठवणींबद्दल काय सांगाल?
राजीव सूर्यवंशी हा सच्चा हाडाचा कार्यकर्ता. तो कधी ओटात एक आणि तो तोंडात एक असं कधी करत नव्हता. आणि त्याची आठवण म्हणजे ज्यावेळेला आमचे मनोज जोशी खासदार होते, लोकसभेचे स्पीकर होते, त्यावेळेला आम्ही दिल्लीला गेलो होतो. साहजिक आम्ही ज्यावेळेला मी आहे, महादेव शिंदेजी होतो, मी त्याला नगरसेवक पण होतो, राजेश शिंदे त्याला शाखा प्रमुख होते. पण ज्यावेळेला आमचं तिथं दिल्लीला एक प्रकारचं आमचं स्वागत झालं आणि त्यावेळेला राजीव बोलला, नाही रे आपण एकत्र बसावं. आणि ज्यावेळेला आम्ही एक घोड्यावर एका फोटो काढले, ते आमची लास्ट आठवण. आणि ज्यावेळेला राष्ट्र आम्हाला म पंतप्रधानाकडे आट अटल बिहारी वाजपेयीकडे घेऊन जायचं होतं, त्यावेळेला राजू आम्हाला स्वतः म्हटलं आपण उभं राहून सगळ्यांनी फोटो काढावा. आणि ती एक आठवण आमच्याकडे कायमची अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना आहे. त्यावेळेला राजू आमच्याबरोबर कायमच असायचा. तो त्याला चैन नाही पडायचं. कुठलंही का काम सांगितलं की तो न म्हणणारा का हा कार्यकर्ता आज आपल्याकडून हिरावून गेलेला आहे.
अ, राजेंद्र सूर्यवंशी हाडाचा शिवसैनिक, हाडाचा शाखा प्रमुख आणि सगळ्या आंदोलनामध्ये आंदोलन, शिवसेनेचं आंदोलन आणि राजेंद्र सूर्यवंशी हे समीकरण झालं होतं. मग विभागाने आदेश देऊ द्या, धारावीतून आदेश येऊ द्या, सगळ्यात प्रथम आणि नसता आंदोलनात सहभागी नाही तर लिडिंग घेणार तो. प्रत्येक आंदोलनामध्ये त्याचे लिडिंगला तो असायचा. कित्येक केसेस त्याच्यावरती झालेले आहेत. आजही त्याच्या अंगावरती बऱ्याचशा केसेस शिवसेनेच्या माध्यमातून जी जना जनतेसाठी जी आंदोलनं केलेली आहेत मग त्या महागाई विरोधी असू दे किंवा अन्य गॅस विरोधी वाढवून असू दे किंवा पक्षाच्या वतीनं असू दे, अत्यंत चाणाक्षपणे तो लिडिंग घ्यायचा आणि पुढे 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 असायचा सातत्यानं. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये इतका जिवंतपणा होता. आज एक दुःखद घटना अशी आम्हाला आठवते की मागची इलेक्शन खासदारकीची देसाई साहेबांची होती आणि त्यावेळेला आम्ही प्रचारामध्ये व्यस्त असताना नेमकं त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेले होते आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याचं कारण असं होतं की मी प्रथमदर्शी माझ्या अंगावरती काटे आले आता हे सांगताना, त्याचं कारण असं आहे की त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्याला असं वाटत होतं की आलं यावर्षी इलेक्शन चालू आहे प्रचाराला आणि सगळे उमेदवार आलेले आहेत आणि या प्रचारामध्ये आज मी नाही याची खंत प्रचंड त्याच्या मनाला लागत होती आणि ते बघून आमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कारण का अत्यंत जिवंत असा माणूस की जो जिवंतपणानं त्यांनी नगरसेवक असताना इतकी चांगली कामं केलेली आहेत. प्रत्येकाच्या कामामध्ये हॉस्पिटल असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या किंवा कॉलेज असू द्या, सगळ्यांसाठी धावत पळत जाणारा एक अत्यंत चांगला कार्यकर्ता आमच्यातून आज निघून गेलेला आहे. आणि धारावीमध्ये जी त्या माध्यमातून तो विधानसभा समन्वयक पण होता, पण त्या माध्यमातून धारावीची पोकळी निर्माण झालेली आहे ती न भरून निघण्यासारखी आहे. ईश्वर, मी ईश्वरांना प्रार्थना करतो. आज त्याचं जाण्याचं वय नव्हतं, त्याचं वय वर्ष फक्त अठ्ठावन्न, तीन मुली पदरी आहेत, एक मुलगा आहे आणि दोघांची लग्न झालेली नाही आहेत. अशा अवस्थेमध्ये अकाली निधन त्याचं होता कामा नये, परंतु मागील काही दिवसापासून तो आजारी होता आणि त्यामुळं मग काल अखेर त्याचा झाला आणि अत्यंत दुःखद असं बातमी आम्हाला कळल्यानंतर आमचं हृदय हलवलं. आम्ही तातडीनं हॉस्पिटलला धाव घेतली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं कळलं की ज्योत त्यांची मालवलेली आहे आणि आम्हाला प्रचंड असं दुःख या धारावीच्या शिवसेनेला, शिवसैनिकांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना झालेलं आहे. या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.